आकाशवाणी मुंबई. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारताचा स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर यंदा 7.2% राहण्याचा मूडीजचा अंदाज. राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याप्रकरणी एका आरोपीला अटक आणि मोसमी पावसाचा मुक्काम यंदा लांबण्याची शक्यता. पालघर जिल्ह्यात वाढवण इथं 76,000 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या बंदराचं भूमिपूजन, 218 मत्स्यपालन विकास योजना यासह विविध विकास कामाच्या योजनांचं उद्घाटन आणि लोकार्पण आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. वाढवण हे आशिया खंडातलं सर्वात मोठं बंदर असेल आणि जगातल्या आघाडीच्या 10 बंदरांमध्ये त्याचा समावेश असेल. या बंदरामुळे 12 लाख लोकांना प्रत्यक्ष तसंच अप्रत्यक्ष रोजगार मिळणार आहे. डहाणू इथं हा कार्यक्रम सुरू आहे. वाढवणमध्ये एकाही प्रकल्पग्रस्ताला सरकार वाऱ्यावर सोडणार नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या कार्यक्रमात सांगितलं. जेएनपीटीच्या तिप्पट मोठं बंदर असेल आणि महाराष्ट्र पुढची 50 वर्ष दळणवळण क्षेत्रात आघाडीवर राहील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. या बंदराला पूर्वी विरोध झाला होता, मात्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे हा प्रकल्प आकाराला येत आहे, असं ते म्हणाले. या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार असून त्यात स्थानिकांनाच प्राधान्य दिलं जाईल, असं फडणवीस यांनी जाहीर केलं. या प्रकल्पामुळे सागरी व्यापार क्षेत्रात देशाची ताकद वाढणार असल्याचं केंद्रीय जलवाहतूक आणि बंदर विकास मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी सांगितलं. केंद्रीय पशुधन आणि मत्स्यव्यवसाय विकास मंत्री राजीव रंजन, राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज मुंबईत वित्त आणि तंत्रज्ञान विषयक ग्लोबल फिनटेक फेस्टला संबोधित करत होते. गेल्या 10 वर्षात 31 अब्ज डॉलरची गुंतवणूक फिनटेकमध्ये झाली असून फिनटेक स्टार्टअप्समध्ये 500% वाढ झाल्याचं ते म्हणाले. बँक व्यवहारांचं संगणकीकरण झालं. गेल्या 10 वर्षात 53 कोटी जनधन खाती उघडली गेली. त्यात 29 कोटीपेक्षा जास्त खाती महिलांची आहेत, असं सांगून ते म्हणाले की फिनटेकमुळे महिला सक्षमीकरणालाही हातभार लागला आहे. थेट लाभ हस्तांतरण होत असल्यानं भ्रष्टाचाराला जागा राहिली नाही, असंही ते म्हणाले. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास आणि इन्फोसिसचे सहसंस्थापक क्रिश गोपालकृष्णन यांचीही भाषणं या कार्यक्रमात झाली.
भारताचा जीडीपी अर्थात स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर चालू वर्षात 7.2 दशांश टक्के राहील, असा अंदाज मूडीज या पतमानांकन संस्थेनं वर्तवला आहे. याआधी यंदा मूडीजनं व्यक्त केलेल्या अंदाजात हा दर 6.8 दशांश टक्के होता. 2025साठीचा सुधारित अंदाजही मूडीजनं प्रसिद्ध केला आहे. पुढच्या वर्षात भारताचा जीडीपी वाढीचा दर 6.4 दशांश टक्क्याऐवजी 6.6 दशांश टक्के राहील, असं त्यात म्हटलंय. 2024च्या पहिल्या तिमाहीत भारतीय अर्थव्यवस्थेची वाढ 7.8 दशांश टक्के दरानं झाली. औद्योगिक आणि सेवा क्षेत्रानं लक्षणीय वाढ नोंदवल्याचं मूडीजचं निरीक्षण आहे. पदव्युत्तर शिक्षणासाठीची प्रवेश परीक्षा जेएएमच्या प्रवेश परीक्षांसाठीचे अर्ज 3 सप्टेंबरपासून भरता येणार आहेत. यासाठी आयआयटी दिल्लीनं एक नोंदणी संकेतस्थळ तयार केलं आहे. या प्रवेश परीक्षेच्या माध्यमातून 2025-26च्या शैक्षणिक वर्षाच्या विविध अभ्यासक्रमांना प्रवेश मिळवता येईल. प्रवेश परीक्षा 2 फेब्रुवारी 2025 रोजी होणार असून येत्या 11 ऑक्टोबरपर्यंत त्यासाठीचे अर्ज भरता येतील. ही परीक्षा संगणक आधारित होणार असून यात जैवरसायनशास्त्र, रसायनशास्त्र, अर्थशास्त्र, भूगर्भ विज्ञान, गणित, गणितीय सांख्यिकी आणि भौतिकशास्त्र या विषयांच्या 7 प्रश्नपत्रिका असतील. वक्फ घटनादुरुस्ती विधेयक 2024च्या अभ्यासाकरता नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीची बैठक आज नवी दिल्ली इथं सुरू आहे. यामध्ये संबंधितांची मतं जाणून घेतली जात असून आज मुंबईच्या ऑल इंडिया सुन्नी जमाईतुल उलेमा आणि नवी दिल्लीच्या Indian Muslims for Civil Rights या संघटनांचे प्रतिनिधी समितीसमोर आपलं म्हणणं मांडत आहेत. वक्फच्या कायदा दुरुस्तीसाठी या संयुक्त संसदीय समितीची स्थापना केली असून समितीची पहिली बैठक या महिन्यात 22 ऑगस्ट रोजी झाली होती. या समितीत एकूण 31 सदस्य आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईची घटक संस्था असलेल्या बालरंगभूमी परिषद मुंबई या संस्थेनं 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी राज्यातल्या लोककलांवर आधारित जल्लोष लोककलेचा हा बालकलावंतांचा महोत्सव आयोजित केला आहे. याबाबतची माहिती आज शाखेच्या अध्यक्षांनी वार्ताहर परिषदेत दिली. या कार्यक्रमाचं उद्घाटन बालरंगभूमी परिषद मध्यवर्तीच्या अध्यक्षा नीलम शिर्के यांच्या हस्ते होणार असून खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत महोत्सवाचा समारोप होईल. या महोत्सवासाठी बार्शी, पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर या भागांमधून 200 बालकलाकारांनी सहभाग नोंदवला. या महोत्सवातून 25 संघ आणि 50 बालकलाकार निवडले जाणार आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. सिंधुदुर्गात मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याच्या प्रकरणी पोलिसांनी चेतन पाटील या एका आरोपीला अटक केली आहे. त्याला कोल्हापुरातून ताब्यात घेतल्याचं सिंधुदुर्ग पोलिसांनी सांगितलं. चेतन पाटील हा पुतळा बनवण्याचं कंत्राट मिळालेल्या मेसर्स आर्टिस्ट या कंपनीचा सल्लागार म्हणून काम पाहत होता. या कंपनीचा मालक आणि पडलेल्या मूर्तीचा शिल्पकार जयदीप आपटे हा या प्रकरणातला दुसरा आरोपी असून तो अद्याप फरार आहे.
मोसमी पावसाचा मुक्काम यंदा लांबण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. साधारणपणे सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून परतीचा मान्सून सुरू होतो. परंतु यंदा ला निनाच्या प्रभावानं तयार होणाऱ्या कमी दाबामुळे सप्टेंबर अखेर किंवा ऑक्टोबरपर्यंत मान्सून लांबण्याची शक्यता आहे. मान्सूनचा मुक्काम वाढला तर खरीप पिकांना त्याचा फायदा होणार असून खरीप लागवडीचं क्षेत्रही त्यामुळे वाढणार आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत रोहन बोपण्णा आणि मॅथ्यू एबडन या भारतीय ऑस्ट्रेलियन जोडीनं पुरुष दुहेरीच्या पहिल्या फेरीत नेदरलँड्सच्या जोडीचा 6-3, 7-5 असा पराभव केला. आता या जोडीचा दुसऱ्या फेरीचा सामना आज आर कार्बोलेस बाएना आणि एफ कोरिया यांच्याशी होणार आहे. मिश्र दुहेरीत रोहन बोपन्ना आणि इंडोनेशियाची अल्डिला सुत्जियादी यांची जोडी उद्या मैदानात उतरेल. पुरुष दुहेरीच्या इतर सामन्यांमध्ये भारताचा एन श्रीराम बालाजी आणि युकी भांबरी यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवर मात करून दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीत अग्रमानांकित इगा श्विआंतेकनं जपानच्या एना शिबारा हिच्यावर 6-0, 6-1 असा सहज विजय मिळवला. पुरुष एकेरीत अग्रमानांकित यानिक सिनर यानं अमेरिकेच्या ॲलेक्स मिशेलसेनवर 6-4, 6-0, 6-2 अशी मात केली. तर जागतिक क्रमवारीत तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या माजी विजेत्या कार्लोस अल्काराजला नेदरलँड्सच्या बोटिक व्हान दे शांडसुल्प यानं थेट सेट्समध्ये नमवलं. मुंबई गोवा महामार्गाचं निकृष्ट दर्जाचं काम अनेकांच्या मृत्यूला जबाबदार ठरल्याबद्दल चेतक एंटरप्रायझेस या कंपनीच्या संचालक आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चेतक एंटरप्रायझेसचे व्यवस्थापकीय संचालक हुकुमचंद जैन, सरव्यवस्थापक अवधेश सिन्हा आणि प्रकल्प अभियंता सुजित कावळे यांच्यावर काल माणगाव पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. या महामार्गाच्या इंदापूर ते वडपाले या टप्प्याचं काम कंपनीनं निकृष्ट दर्जाचं केल्यानं 170 अपघात झाले असून त्यात 97 जणांचा मृत्यू झाला तर 208 जण जखमी झाले होते. रस्ता उभारणीच्या कामात निष्काळजीपणा केल्यानं त्यांच्यावर गुन्हे दाखल केले असून अभियंता सुजित कावळे याला अटक करण्यात आली आहे. सक्तवसुली संचालनालय अर्थात ईडीनं आखाती देशांतून कार्यरत असलेल्या आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ तस्कर जसमीत हकीमजादा प्रकरणी काल देशभरात मुंबई, सोलापूर, दिल्ली, अमृतसर, जालंधर आणि इंदूर अशा 10 ठिकाणी छापे टाकले. PMLA कायद्यातल्या तरतुदींनुसार ही कारवाई करण्यात आली. दुबईत राहणारा जसमीत भारतात अंमली पदार्थांचा अवैध व्यापार चालवत असल्याचं ईडीच्या तपासात निष्पन्न झालं आहे. अमेरिकेच्या कायद्याअंतर्गत महत्त्वपूर्ण परदेशी अंमली पदार्थ तस्कर म्हणून जसमीतची नोंद आहे. सीमाभागात शांतता राखण्याबद्दल भारत आणि चीन यांच्यात सहमती झाली आहे. भारत चीन सीमाप्रश्नी सल्लामसलत आणि समन्वयासाठी कार्यरत संयुक्त यंत्रणेची 31वी बैठक काल चीनमध्ये बीजिंग इथं झाली. या बैठकीत यावर सहमती झाली. सीमाभागात शांतता प्रस्थापित करणं आणि प्रत्यक्ष नियंत्रण रेषेचा आदर राखणं ही बाब दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध पूर्वपदावर आणण्यासाठीचा आधारभूत मुद्दा असल्याचा पुनरुच्चारही दोन्ही देशांच्या प्रतिनिधींनी केला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदरासह विविध विकास कामांचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रारंभ. शहर आणि गावातली दरी दूर करून आर्थिक समावेशनासाठी वित्तविषयक तंत्रज्ञानानं मोलाची कामगिरी बजावली असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. भारताचा स्थूल राष्ट्रीय उत्पादन वाढीचा दर यंदा 7.2% राहण्याचा मूडीजचा अंदाज. राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडल्याप्रकरणी एका आरोपीला अटक आणि मोसमी पावसाचा मुक्काम यंदा लांबण्याची शक्यता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.